साली तुमचं मूळ गाव ताळीकोटे मुद्देगावचं पाटीलगीपण करत होता. ताळीकोटे मुद्देगावचं पाटीलपण करताना बाबू त्यावेळी जागाच पाळा डोराच पाळा करपणाची करप नव्हती. नोबदा नोबद ड्युटी मागत होते, देत नाही म्हणून बाबू, देत नाही म्हणून बाबा पतंगराव पतंगराव संभाजीराव लिंबाजीराव असे बाबा चौघे बहीण म्हणलं तर बहीण गजराबा लेक एकटेच बाबू पाटील की घरान देत नाही म्हणून बाबा त्यावेळी म्हणलं तर बाबू विजापूरवरनं अलंगिरी बादशाह आलता, बादशाह पाटील की घरान मागत होता, देत नाही म्हणून बाबा त्यावेळी कज्जा खेळू लागले. कज्जा खेळताना मुलग्याला दोन रुपये तर मुलगीला तीन रुपये, बैलाला रुपये तर गया म्हशीनी आटणी शेळी निवाऱ्यांतर बकऱ्या विचारणे असे कज्जा खेळताना देत नाही म्हणून बाबू मारामारी करून सात जण संधी शिपायास मारून बाबा जुन्या मध्ये टाकून बाबू तेथून सोडून बाबा तेथून सोडून एक बुडका तुमचं चिखल नंदी गावास आला. चिखल नंदी गावचं पाटीलपणा घेताना बाबा त्यावेळी म्हणलं तर बाबा पुजारी गुरु असे म्हणू लागले. पुजारी गुरुचं वतन पान संपादन मिळवून बाबा आठ बाबा गुरु घरान गाजवून बाबा तेथून सोडून एक बुडका लोणारीस एक बुडका चालू एक बुडका पुजारी असे अड्डा गाजून सरमान घरांमध्ये वतनपान संपादन मिळवून बाबा वाजर गावास आला बाबा. वाजर असं येऊन बाबा सरमान घरांमध्ये वतनपान संपादन मिळवून बाबा अड्डा बाबा क्षीरसागर पुजारी गुरु पडले. मूळ पुरुषे तुमचा मूळ पुरुषे सकोबा गुरुजी सकोबा गुरुजीला म्हणलं तर दोघ बाबा देवजी गुरुजी आणि संतू गुरुजी. देवजी गुरुजीचं तुमचं देवजी गुरुजीला एकटाच बाबा रामजी गुरुजी रामजी गुरुजीला सिद्धू गुरुजी सिद्धू गुरुजीचं म्हणलं तर बाबा दोघ बाबा सिद्धू गुरुचं म्हणलं तर बाबा सिद्धू गुरुचं दोघ बाबा सुभाना गुरुजी आणि विराज काका विराजच बिन लग्नाचं घर बुडीत सुभाना गुरुच आप्पा गुरु आप्पा गुरुच आनंदा गुरु आनंदा गुरु हौसाबाईच दोघ बाबा आप्पा गुरु आणि कृष्णा गुरु आप्पा गुरुच म्हणलं तर बाबा राहीबाईचं हनुमंत मुलगा बिन लग्नाचं घर बुडीत झालं. कृष्णा गुरुच राधाईचं म्हणलं तर बाबा महारती काका महारती काकाचं म्हणलं तर बाबा सकुबाईचं त्यांचं बाबा महारती काकाचं मयत तारीख चार चार एकोणीसशे शहाण्णवला मयत वार गुरुवार. सकुबाईच्या पुढशी तिघ बाबा थोरले कोण मधलं कोण शेंडपळ कोण.